चोवीस तास सर्वांकडे आहे एका दिवसात. तुम्ही जे बघणार की जे कोणी सक्सेसफुल लोक आहेत, जे खूप वरतीपर्यंत पोहोचले आहेत, ते चोवीस तासाचा प्रयोग कसे करतात त्याच्यावर असते की ते किती सक्सेसफुल राहणार आहे. त्या चोवीस तासामधून आपला आठ तास झोप काढून टाका तुम्ही. ते आठ तासाची आपल्याला सेवन टू एट आवर्सची स्लीप पाहिजे. स्लीप is a basically खूप महत्वाची असते, कारण की त्यामध्ये ब्रेन रिजनरेट होतो. म्हणजे स्लीप सर्वात अशी पार्ट आहे ज्यामध्ये ब्रेन खूप ऍक्टिव्ह राहतो आणि जेव्हा आपण झोपतो तर आपला मेंदू कामावर लागतो. जसं आपण लॅपटॉपला रात्री बंद करून त्याला पूर्ण स्विच ऑफ करून देतो की ते रिबूट झाला पाहिजे, तसंच आपल्या मेंदूला रिबुटिंगसाठी स्लीप लागते. तर ते आठ तास काढून टाका. आता उरलेले जे सोळा तास आहेत त्या सोळा तासामध्ये आपण कसं काम करतो, आपण काय न्यूट्रिशन घेतो, आपण फिजिकल एक्सरसाइज करतो की नाही करत. तर ते जे दुसरा प्रश्न आहे की आपण कशी काळजी घेतो, तर ते जे सहा पोर्टफोलिओज मी सर्वांना सांगतो की स्लीप सर्वात तुमचं ब्लू चिपचं पोर्टफोलिओ आहे आणि तुमचं जे न्यूट्रिशन आहे ते खूप इम्पॉर्टंट पोर्टफोलिओ आहे. त्यानंतर तुमचं जे एक्सरसाइज आहे ते एक इम्पॉर्टंट पोर्टफोलिओ आहे आणि त्यानंतर तुमचं जे व्यवहारिक आहे, म्हणजे तुम्ही कसं किती वेळ काम करता आणि किती काम आणि पोलाइटली तुम्ही बोलता दुसऱ्यांशी, ते एक पोर्टफोलिओ आहे. तर हे सर्व जर तुम्ही काम बरोबर डिस्ट्रीब्यूट केले एका दिवसातून तर ते तुमचं जे हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल तुम्ही राहणार आहे. तो कोणताच माणूस असो ज्यांनी जे चोवीस जे सोळा सोळा तास आहे त्यांनी बरोबर युटिलाइज केले.